चला, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कुठेही गेलो बाहेर फिरायला तर असे झाडं दिसले ना तर तिथले कटिंग घ्यायला होत घेतल्याशिवाय होत नाही. याच्यावर शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे. आणि चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पावसानंतर बघा मी काय काय कामं केले ते दाखवते. शेव टोमॅटोचे झाडे इतके जास्त खाली हे झाले, झुकले, कारण याच्यामध्ये आहे ना टोमॅटो खूप छान लागलेले आहे हेल्दी. आणि दुसरं म्हणजे गुडाई. गुडाई आहे ना कुंड्याच्या साईड साईडने केले, कारण हे तर मी खूप दिवसातून आज केलेले आहे, नेहमी नेहमी करत नाही, कारण नेहमी करण्याची आवश्यकतासुद्धा पडत नाही बागेमध्ये. पण आता पावसामुळे जी हार्ड लेअर तयार झाली आहे ना त्याच्यामुळं काय होणार, झाडांना ऊन आणि हवा दोन्ही व्यवस्थित मिळेल आणि लवकरच हे सर्व केल्याने तुमच्या बागेमध्ये तुम्हाला फायदा दिसून येईल. बघा असे या पद्धतीने मी करत आहे. पण हे सर्व गोष्ट करताना आपले झाडं कसे आहे ते बघून घ्यायचे. बघा टोमॅटोचे मुळे अधिक जास्त असल्यामुळे एकदम टोमॅटोच्या मुळ्यांजवळ नका करू, साईडनं तुम्ही लांब करू शकता किंवा आयुष आवश्यकता नसेल तर करू पण नका. प्रत्येक झाडाला समजून घेणं महत्त्वाचं असते. प्रत्येक झाडाला हे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला त्याच्यावर काम करावं लागत असते. आणि काही कुंड्यामध्ये पावसाचं पाणी आता एकदमच जास्त ऊन तापणार आहे, त्याच्यामुळे काय होणार आहे बागेमध्ये बऱ्याच झाडांचा प्रश्न म्हणजे वेगवेगळे प्रॉब्लेम दिसत आहे, येऊन दिसून येते कधी कधी. कारण सगळे झाडांचं झाडांना कधी ऊन पाहिजे तर कधी हवा, कधी पाऊस, सर्व गोष्टीची आवश्यकता असते. आणि हवामानाचा बदल आला, बरेच बदल आपल्याला झाडांवर सुद्धा दिसून येतात. आता बघा हे मधुकामिनीचं झाड, याच्यामध्ये जरा जास्तच हार्ड माती झाली होती आणि किती सुंदर झाड, खूप लवकर याच्यात मुळ्या बघा रूट खूप जास्त तयार झालेले आहे काही दिवसातच. कारण याच्यामुळं काय होते, हे झाड खूप लवकर खालीसुद्धा मुळ्या तयार झाल्या आणि वरसुद्धा तेवढंच प्रकारे ग्रो झालेलं आहे. म्हणजे याला रिपोर्ट मला वाटते लवकर करण्याची वेळ येणार आहे, हे लक्षात आलं. आणि झेंडूलासुद्धा मी साईड साईडला केलं, कारण झें झेंडूच्यासुद्धा मुळ्या खूप जास्त असते. आणि या यावर्षी आहे ना जास्वंद बघा तुम्ही भरपूर मोठं मोठं फुलं साईज आहे आणि हे पूर्ण उमलायचं आहे अजून. आणि कड्या बघू शकता, कड्याही तेवढ्याच जास्त आहे. हे यावर्षी वर लावले गच्चीवर, त्याच्यामुळे इतके फुलं येत आहे का काय माहिती, कारण बऱ्याचदा फुलं उमलण्यासाठी उन्हाचीसुद्धा तेवढीच आवश्यकता असते. बघा हे मला वाटते पेरूचं झाड बऱ्याच कुंडीत निघालेलं आहे, कसे निघाले आहे काय माहीत. आणि पक्ष्यांमुळेच सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळत असतात, जसं की एका कुंडीत भरपूर ठिकाणी आमच्याकडे गोडलिंबाची झाडं निघत आहे, ते पक्षी बी खातात आणि ते पडते. आणि हा दुसरा जास्वंद पण तेवढ्याच जास्त कळ्या फुलाला, गणपतीत दररोज मला फुलं मिळाली याचे. खालची एकदम साईडची काढते मी, कारण मुळांना आपल्या हवा मिळेल म्हणून खालच्या साईडच्या ब्रांचेस काढलेल्या कधीही चांगल्या असते, त्याच्यामुळे कीडसुद्धा आपल्या झाडांना लागत नाही मग. आणि बघा आता हे काढून मी आहे ना परत हे थोडे मोठी कटिंग असल्याने लावून देईन. बघा गोडलिंबाचे झाडं असे भरपूर निघाले, हे पूर्ण पक्ष्यांचीच मुळे निघालेले आहे, कारण पक्षी बी खातात बागेमध्ये येऊन आणि मोठे झाडं असल्यामुळे त्याचा आपल्याला फायदा होत असतो.
आणि त्यांच्या गमती जमती पण खूप जास्त आहे, पण आजही मला तो व्हिडिओ याच्यात घ्यायला लक्षात नाही राहिला. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल, कारण आपलं बागकाम आणि बागकामाचे व्हिडिओ हे तर चालूच राहतात. आणि बऱ्याचदा इतकं जास्त स्टोरेज होऊन जाते ना मोबाईलमध्ये, कारण त्याच्यामध्ये फुलांचे झाडांचे किती फोटो घेऊ असं आपल्याला असते. आणि बघा हे खराब झालेले पानं तुम्ही नक्की काढा. सर्व टोमॅटोचे सुद्धा मी काढून घेते या पद्धतीने. आणि इथं मित्रकीट मला दिसलेले एक, म्हणजे बघा ऑर्गॅनिक बागकामामध्ये खरंच खूप जास्त फायदा होतो. मेहनत थोडी जास्त लागते, केमिकलसारखा लगेच रिझल्ट मिळत नाही, पण फायदा मात्र भरपूर होत असतो. नंतर मातीची गुणवत्ता तर खूप छान वाढते. हे बघा आता हिची बी इतके तयार होतात ना, लगेच बी तयार होतात. आता हे एक प्लांट मी काढून घेते. आणि इथे बघा सुंदर फुलं फुलं उमललेले आहे आणि नंतर उमलल्यावर सुद्धा दाखवते मी तुम्हाला. खूप सुंदर सुंदर फुलं. हे पॉलिनेटर बघा किती छान रंगाचं आहे आणि याच्याचमुळे माझ्या बागेमध्ये रोपेसुद्धा तयार होत आहे, बी तयार होत आहे वॉटर लिलीवर. ह्या सगळ्या गोष्टीमुळेच फायदा मला जाणवत आहे. आणि मी ठरवलं होतं कितीही कीड लागली ना तरी ऑर्गॅनिक पद्धतीचा उपयोग करायचा. जास्त झाली तर झाड काढायचं काम पडलं तरी चालेल. आणि ज्याच्यामुळे उघडं पडलं आणि त्याच्यामध्ये बघा माती आणि थोडंसं मी वर्मी कंपोस्ट आणि थोडीशी चिमूटभर हळद हे मिक्स करून टोमॅटोच्या झाडांच्या मुळांशी देत आहे. आता बऱ्याच झाडांच्या मुळ्या उघड्या पडल्या ना, हे मी कामं करत आहे माझ्या बागेमध्ये. तुम्हीही करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच ना एक लाईक.